सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता एकशे तीनावा अध्याय आणि दुसरं वचन आपण या ठिकाणी वाचूया. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको. आज देवाचं वचन आपणास सांगत आहे की दाविदासारखं आपण देवाच्या नावाला अंतःकरणापासून धन्यवाद दिला पाहिजे. त्याचं नाव आम्ही उंच केलं पाहिजे, कारण दावीद राजा म्हणतो त्याचे सर्व उपकार विसरू नको. कारण दावीद राजावरती देखील देवाने भरपूर उपकार केलेले आहेत, तसेच देवाने आपल्यावरती देखील उपकार केलेले आहेत. याची जाणीव आम्ही ठेवली पाहिजे, याची आठवण आम्ही केली पाहिजे आणि त्या परमेश्वराच्या नावाला रोज आणि रोज आम्ही धन्यवाद करत राहिलं पाहिजे. जेवढा आपण धन्यवाद करू, जेवढं परमेश्वराचा उपकार आभार मानू, जेवढं परमेश्वराचं नाव उंच करू, तेवढा परमेश्वराचा आशीर्वाद स्वर्गातून आम्हाला मिळणार आहे आणि परमेश्वर प्रत्येक दिवशी आमच्यावरती उपकार करत जाणार आहे. देवाचं वचन आशीर्वादित करो, तुम्हाला आशीर्वाद देऊ. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, तुझ्या नावाला मी धन्यवाद देतो, तुझं उपकार आणि आभार मानतो. आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं अशा सर्व तुझ्या लेकरांना तुझा आशीर्वाद दे प्रभू. देवा, त्यांना चांगलं आरोग्य दे प्रभू. त्यांचं काम आशीर्वादित कर परमेश्वरा. काम करण्यासाठी लागणारी शक्ती व सामर्थ्य प्रभू तू त्यांना दे. त्यांचं येणं जाणं आशीर्वादित तू कर. त्यांचं संरक्षण देखील तू कर. त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक लहान थोर व्यक्तीला देखील आशीर्वाद दे. त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि त्यांच्या कुटुंबामध्ये तू महत्कृत्य कर, मोठा चमत्कार कर की जेणेकरून त्या कुटुंबाला आनंद होईल, एक मोठी साक्ष घडेल आणि ते कुटुंब तुझं गौरव करेल. त्यांच्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. नक्कीच मी तुमच्यासाठी प्रार्थना करेन. स्वर्गातील पिता परमेश्वर जिवंत देव तुमच्या प्रार्थनेचं तुम्हाला उत्तर देईल आणि तुम्ही त्या परमेश्वराचं गौरव करा. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा व्हा की जेणेकरून तुम्हाला रोज देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादानं आशीर्वादित व्हाल. आमेन.